मग आधी
बस काय नाही. काय झालं रे? लयच टेन्शन मध्ये आज.
अरे लय टेन्शन आलं यार मला, काय सांगू.
कशाचं रे?
अरे घरच्यानी माझ्यासोबत विश्वासघात केला माहिती का तुला?
अरे बापरे, आज काय केलं बा?
अरे जेव्हा मी 10वी 12वीला होतो तेव्हा मला घरचे म्हणत होते, तुझा जर कधी पोरी संगचं लफडं जर कधी ऐकू आलं ना तो तंगडे तोडून हातात देऊ.
हा. हा. बराबर आहे. हा.
आणि आता मी 31 वर्षाचा झालो तर मी घरी बोललो माझ्या लग्नाची काही सोय करा.
हा. हा.
तर आता म्हणू लागले तुला जी मुलगी पसंत येईल तिच्या संग जाऊन लग्न करून ये.
आता म्हणते.
हा मग आता कसं करू तेच समजा.
भाई माझ्याकडे एक आयडिया आहे बाय.
काय?
घरी एखादा ज्वाला आहे का?
हा.
मग काय करतो, घेऊन ये.
हा.
खांद्या लटक्यो आणि जा एखाद्या डोंगरात, अलख निरंजन म्हणे.
हा. तुझ्यासारखा मित्र इथं भेटला बरं झालं. धन्य धन्य धन्य.
भाई तू पहिले उठ.